नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र पोलीस भरती पंधरा हजार पदांची जाहिरात प्रसिद्ध आहे. बघा मित्रांनो, शेवटच्या शंभर प्लस दिवसाचं नियोजन आणि या दिवसापासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. तर कुठल्या दिवसापासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे सर्व काही माहिती मी तुम्हाला सांगतो आणि शेवटच्या शंभर प्लस दिवसाचं नियोजन मी तुम्हाला अभ्यासाचं कसं करायचं. बघा मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही काय अभ्यास केला, कसा केला, काय केला मला माहिती नाही आहे. आता इथे जाहिरात येणारच आहे, आता तुम्हाला सुद्धा माहिती आहे कुठल्या दिवसापासून फॉर्म भरायला सुरुवात होईल तेही मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, काही पुरावाही देतो की कशा पद्धतीने जे काही मुख्यालय आहे एस पीचे आपले म्हणजे जे काही जिल्हास्तरावरती मित्रांनो जे काही तयारी चालू आहे ते तयारीचे मी पुरावेही तुम्हाला देतो, सगळी काय माहिती सांगतो. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे शेवटच्या शंभर प्लस दिवसाचं की कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं पाहिजे, कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास केला पाहिजे याची सुद्धा मी तुम्हाला माहिती सांगतो. जेणेकरून बघा मित्रांनो, येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या बापाचं नाव तुमच्या छाताडावरती इथं लागणार आहे आणि लागलंच पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला शेवटच्या शंभर प्लस दिवसाचं कशा पद्धतीने नियोजन करायचं ते सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहायचा आहे, ठीक आहे. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्ही जोपर्यंत महाराष्ट्र पोलीस होत नाही तोपर्यंत संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मोफत मिळत जाईल, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा विशेष अशी महत्त्वाची सूचना बघा पोरांनो की हा जो काही स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय, जर तुम्ही नवीन असाल तर या नंबरवरती व्हॉट्सअपला मला नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. तुम्ही सुद्धा दादा हो माझा नंबर व्हिडिओ ऑल एक्झाम किंवा दसरा सर या नावाने सेव्ह करून घ्या, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट इथे पोरांनो भेटत जाईल, ठीक आहे. आता आपण मेन महत्त्वाच्या मुद्द्यावरती येऊ. बघा पोरांनो, तुम्हाला सर्वांना माहिती असेल की जी आर सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. तो जी आर काय मी तुम्हाला दाखवत नाही आता, की तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती टाकलेला आहे. तर पंधरा हजार प्लस पदांसाठी जर शासनाने इथे मंजुरी दिली आहे आणि त्याच्यामध्ये वाढ सुद्धा होऊ शकते, अजून लक्षात राहू द्या. आता त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आता चालू आहे ऑगस्ट महिना, बरोबर आहे. तर आता जाहिरात कधी येईल हे मी तुम्हाला सांगतो. तर जाहिरात मित्रांनो ही पुढच्या महिन्यामध्ये शंभर टक्के जाहिरात येणार आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, जी आर सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे आणि या महिन्यामध्ये सुद्धा जाहिरात येऊ शकते. म्हणजे आज आज आहे बरोबर बघा पंचवीस तारीख, आठ एकोणतीस तीसला सुद्धा येऊ शकते. जर या महिन्यात नाही आली तर पुढच्या महिन्यात फिक्स जाहिरात येणार आहे, लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर बघा, हे बघा तुम्ही बघू शकताय, मी आपल्या टेलिग्राम आपलं सॉरी इंस्टाग्राम जे काही पेज आहे त्याच्यावरती टाकत असतो. आता हा व्हिडिओ कुठला आहे, हा व्हिडिओ भंडाऱ्याचा आहे. भंडाऱ्यामध्ये जे काही चेस्ट नंबर आहे पोरं, तर ते चेस्ट नंबर व्यवस्थित करण्याचं काम वगैरे चालू आहे. आता काही पोरं बघा, मी मध्यंतरी मला वाटतं गोंदियाचा का इकडे कुठला तरी व्हिडिओ टाकला होता. भरपूर व्हिडिओ आपल्या मी इंस्टाग्राम पेजवरती टाकले, ज्या ज्या ठिकाणचे माझ्याकडे उपलब्ध झाले त्या ठिकाणचे, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या या ठिकाणी म्हणजे काय म्हणता येईल त्याला की चेस्ट नंबरचं इथे काय म्हणता येईल दुरुस्तीचं काम चालू आहे. म्हणजे चेस्ट नंबर योग्य, जर जुने चेस्ट नंबर असेल तर योग्य ठेवणे वगैरे, नवीन बनवणे वगैरे असं सगळं काही काम चेस्ट नंबरचे चालू आहे. आणि मी ते व्हिडिओ आपल्या इंस्टाग्राम पेजवरती टाकले. काही पोरं बोलतात, काही बोलतात की सर जाहिरातच नाही आली न, चेस्ट नंबरचं कसं काय काम चालू आहे, म्हणजे चेस्ट नंबरचं जाहिरात आल्यानंतर बनवतात, तसं काय नसतं मित्रांनो. चेस्ट नंबर ऑलरेडीच असतात त्यांच्याकडे, काही काही नवीन बनवत असतात, ऑलरेडी असतात त्यांची डागडुजी वगैरे करत असतात. तर हे व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्हाला पुरावा म्हणून हे सांगतोय. जाहिरात या महिन्यात नाही आली तर पुढच्या महिन्यात शंभर टक्के जाहिरात येणारच आहे आणि पंधरा हजार प्लस जागा आहे, त्याच्यापेक्षाही जास्त जागा होणार आहे. जे काही पंधरा हजार सहाशे प्लस जागेचा काही जी आर पारित झाला त्यापेक्षा सुद्धा जास्त जागा कमी तर काही होणार नाही आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या जोमाने तयारीत राहा. हे मी तुम्हाला पुरावा म्हणून एक दिलाय की बाबा हो, शासन हे ॲक्शन मोडमध्ये आहे. मी काय व्हिडिओ टाकतो, काही पोरं काही बोलतात की खोटं आहे, पण एक सगळं खरं आहे. मी वारंवार सांगतो परवा, दस <clears throat> Dashrathe sir खोटी माहिती देणार नाही तुम्हाला. मी आजकालचा या क्षेत्रामध्ये काम करत नाही दादा हो, पाच सहा वर्ष झाले मी या क्षेत्रामध्ये काम करतोय, म्हणून तुम्हाला खोटी माहिती देऊन मी तुम्हाला काय फसवाचं काम करणार नाही. आणि आपलं एक नाव आहे तुमच्याकडे, त्याच्यामुळे आपण खोटी माहिती कधी आपण या व्हिडिओ ऑल एक्झाम चॅनलने दिली नाही आणि देणार नाही, एवढी गोष्ट लक्षात घ्या. लोक मार्केटला नव्हते तेव्हापासून मी काम करतो इथे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. ठीक आहे, आता हे पुरावा तुम्हाला समजला असेल. इंस्टाग्राम पेजला सुद्धा आपल्या व्हिडिओ ऑल एक्झामचा फॉलो करून घ्या. ठीक आहे, आता बघा ही सगळी माहिती तुम्हाला समजली असेल. आता मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला शंभर प्लस दिवसाचं, शेवटच्या शंभर प्लस दिवसाचं कशा पद्धतीने नियोजन करायचं, कशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा, यासाठी मी तुमच्यासाठी एक स्पेशल असा अभ्यासाच्या नियोजनाची एक बॅच आणली आहे. त्या बॅचविषयी मी तुम्हाला सांगतो. आता स्क्रीनवरती तुम्ही बघत असाल दादा हो की पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस की पोलीस भरती टास्क बॅच क्रमांक दहा. आता बरोबर तुम्ही म्हणसाल की सर हे नेमकं टास्क काय आहे, तर बरोबर हा टास्क म्हणजे एक सेल्फ स्टडीचा भाग आहे आणि शेवटच्या दिवसामध्ये तुम्ही टास्कनुसार जर अभ्यास केला, माहिती सांगतो इमानदारीने परवा तुम्हाला भरती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मी सांगतो त्या पद्धतीने जर का अभ्यास केला तर. आता बघा बरोबर टास्क म्हणजे काय असतं, टास्क म्हणजे हा एक सेल्फ स्टडीचा भाग असतो. परवा मी तुम्हाला रोजच्या रोज टार्गेट देणार आणि ते रोजच्या रोज तुम्हाला टार्गेट पूर्ण करायचं आहे. आपल्या हातामध्ये परवा शेवटचे शंभर प्लस दिवस म्हणजे जवळपास चार महिने तुम्हाला इथून पुढे लेखी परीक्षेसाठी भेटतील, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. याच्या पलीकडे टायमिंग तुम्हाला भेटला तर भेटेल, नाही तर नाही भेटेल. भेटला तर मुंबईवाल्याला भेटेल, जे काही छोट्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकणार आहे त्या पोरांना तर भेटूच शकत नाही, गॅरंटी देतो तुम्हाला. ठीक आहे, तर टास्क म्हणजे काय, हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. परवा मी रोजचा रोज तुम्हाला इथे टार्गेट देणार आणि तुम्ही ते रोजच्या रोज पूर्ण करायचं राहतंय. चारही विषयाचा रोजच्या रोज तुम्हाला टार्गेट भेटणार, काही बुक लिस्ट देणार, त्या बुकमधून तुम्हाला ते योग्य पद्धतीने असं टार्गेट पूर्ण करायचं राहतंय. फक्त रोजचा आठ घंटे तुम्हाला हा चार महिने अभ्यास करायचा राहतो. एकशे वीस दिवसाचा हा प्लॅन आहे आपला, तो कशा पद्धतीने असणार आहे मी सांगतो. ही दहावी बॅच आहे परवा, ऑलरेडी नऊ बॅच पूर्ण झालेले आहे आणि ही दहावी बॅच आहे. याच्यामध्ये मी अभ्यास कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. गाढव मेहनत देऊ चालत नाही परवा, समाज स्टडी करा. तुम्ही भरपूर लोकांकडे क्लासेस करत असाल, नुसतं क्लासेसवरती कुठलाच माहीत चालाल भरती होत नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. चार सहा महिन्याचा कुठं क्लास केल्याच्या नंतर सेल्फ स्टडी करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घेऊन चालत नाही आहे, तुम्हाला त्यासाठी स्मार्ट स्टडी करावी लागते. हेच तुम्हाला या टास्कमध्ये मिळणार आहे परवा. तर ते कशा पद्धतीने मिळणार आहे याचं मी तुम्हाला काय म्हणते ते वैशिष्ट्य सांगतो, त्याच्यानंतर त्याचा डेमोसुद्धा दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहायचा आहे. बघा बरं हो, हा आपला चार महिन्याचा मास्टर प्लॅन टास्क असणार आहे. चार महिने म्हणजे एकशे वीस दिवसाचा मित्रांनो आपला हा प्लॅन असणार आहे. एकशे वीस दिवस मी सांगेल तेवढं तुम्हाला पूर्ण करायचं आहे, त्याच्या पलीकडे काही करायचं नाहीये. त्याचा डेमो तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहायचा आहे. याच्यामध्ये बघा तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा, कोणता टॉपिक घ्यायचा, याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. बाबा रोजचं काय करायचं काय नाही करायचं, शेवटचा दिवस आहे, शेवटच्या दिवसात काय केलं पाहिजे, किती अभ्यास केला पाहिजे, काय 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 करायचं, सगळं काही तुम्हाला या टास्कमध्ये मित्रांनो सांगण्यात येणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या पोरांनो, तुम्ही किती वाचता याला काही महत्त्व राहत नाही, तुम्ही किती वाचता याला काही महत्त्व राहत नाही, पण तुम्ही काय वाचता याला फार महत्त्व राहतं. एखादं पोरगा आहे पोरं बघा सहा महिन्यात पोलीस होतं, कारण त्याचं काय माहिती आहे का, त्याला पेपरला येतं काय आणि आपण वाचतो काय याचं ताळमेळ त्याचं बसलेलं राहतं. तुम्ही काय करता, तुमच्या शेजारी लॅबमध्ये तुम्ही बसत असाल तर एखादं टकलं पोरगं बसलेलं असू शकतं, डोक्याचे केस गेलेले राहते त्याच्या. कारण का भराव तो काय वाचतो माहिती आहे का, एवढाले एवढाले ठोकळे वाचतो, M P C M P सीचे यू पी सीचे ठोकळे वाचतो आणि पेपरला विचारतात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे, हा ना M P C U P सीचे ठोकळे वाचतो. बरोबर आपल्याला मार्क्सवादी म्हणायचं म्हणजे आपल्याला मार्क घेऊन पोलीस बनायचं आहे, आपल्याला काय त्यात पी एच डी करायची नाही पोलीस भरतीमध्ये चार आणि सहा वर्ष, सात चार महिने मी सांगतो तशा पद्धतीने अभ्यास करा. आता तुमचा जर का स्कोर वाढत नसेल, आता भले तुम्हाला सत्तर बहात्तर पंच्याहत्तर चाळीस पन्नास पंचावन्न स्कोर येत असेल, मी सांगतो ते करा, गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला नव्वद प्लस मार्क तुमचे मी सांग पेपर जर कॉमन उतरला तर नव्वद प्लस मार्क तुमचे पडणार म्हणजे पडणार, मी सांगतो तशा पद्धतीने जर का तुम्ही अभ्यास केला तर. एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता जे पोरं वेटिंगला राहिले ना त्या पोरांनी सुद्धा आपला टास्क जॉईन केलेला आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या तुम्ही, कारण पोरं टास्क म्हणजे एक सेल्फ स्टडीचा भाग आहे आणि एक टार्गेट स्टडी आहे, मी सांगतो त्या पद्धतीने करत चालायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. आता तिसरा मुद्दा बघा, एक सप्टेंबरपासून ते सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर आणि डिसेंबर, एक ते डिसेंबरपर्यंत हे चार महिने आपला हा टास्क चालू राहणार आहे. हे चार महिने मी सांगतो त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा. मी रोजच्या रोज टार्गेट देणार, उद्याचं टार्गेट तुम्हाला आज भेटतं परवा हो. दिवसभर काय अभ्यास करायचा, कोणता अभ्यास करायचा, कोणता विषय घ्यायचा, कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा, ही सगळी काही माहिती तुम्हाला या टास्कमध्ये मिळत जाणार आहे. एक सप्टेंबरपासून मित्रांनो हा टास्क चालू होणार आहे. तुम्हाला जॉईन कसा करायचा सगळं काय सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा त्यानंतर तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरतीच मिळणार आहे. यासाठी तुम्हाला कुठलीही काय म्हणता येईल त्याला ते आपलं प्ले स्टोअरला जाऊन कुठलंही ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही, तुमच्या मोबाईलचं स्टोरेज भरायचं काम नाही आहे. तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरती पी डी एफ स्वरूपात मिळणार आहे. पाचवा मुद्दा बघा, मी जो रोज अभ्यास देईल तेवढा तो तुम्हा-, तुम्हाला दिवसभरात पूर्ण करायचा. मी सांगतो ते करायचं, तुम्हाला डेमो दाखवतो कशा पद्धतीने करायचं म्हणून, मी सांगतो ते करायचं. मी दिवसभरात जो अभ्यास देईन तेवढा तुम्हाला तो पूर्ण करायचा, त्याच्या पलीकडे मित्रांनो काही करू नका. सहावा मुद्दा बघा की प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती सुद्धा तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. बाबा, बाबा पोरं प्रश्नपत्रिका कधी सोडली पाहिजे, तुला मार्कच पडू राहिले येड्या पन्नास पंचावन्न, तू बाकीचे प्रश्न मारू राहिला तुक्के, आणि तुला मास्तर सांगतो सोड एक रोज प्रश्नपत्रिका, त्या मास्तरला आणला पाहिजे पोत्यात टाकून आणि तुला आणायला पाहिजे. प्रश्नपत्रिका कोणी सोडली पाहिजे रे, ज्याला ऐंशी प्लस मार्क पडतात, पंच्याहत्तर प्लस मार्क पडतात, त्या पोरांनी रोज एक प्रश्नपत्रिका सोडली तर काय हर गोष्ट नाही. मग जे काय राहिलेला पंचवीस टक्के त्याचा सिलेबस राहतो, त्याच्यामध्ये त्याचे कुठले टॉपिक कमजोर आहेत तो त्या टॉपिकला कव्हर करू शकतोय, तो हा सिलेबसच पन्नास टक्के कंप्लीट आहे. परवा नुसता क्लासेसवरती मी सिलेबस कंप्लीट करा म्हणत नाही तुम्हाला, सेल्फ स्टडीनं सिलेबस शंभर टक्के कंप्लीट झाल्याच्या नंतर रोज एक प्रश्नपत्रिका आपण सोडायला पाहिजे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर बघा सातवा मुद्दा, टास्क पीडीएफ मध्ये अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे तुम्हाला समजेल बाबा. गड्डी पारायण नाही आपल्याकडे, उगा येड्यासारखं पुस्तक घेतलं, दिवसभर एकच पुस्तक वाचू राहिला, पेपरला येतं काय नाही काय ते तुला समजणार नाही, नुसता येड्यासारखं वाचत आहे वाचत आहे वाचत आहे, पुढचं पाठ मागचं सरसपाट, पुढचं पाठ मागचं सरसपाट, त्याला अर्थ नाही आहे. थोडाच अभ्यास करा, थोड्यामध्ये गोड करा, सांगतो ते करा, स्मार्ट स्टडी करा, गाढव मेहनत घेऊ नका. मी सांगन त्या पद्धतीने करत चालायचं, मी सांगन तेवढंच करायचं, त्याच्या पलीकडे काही करायचं नाहीये. मी सांगतो तेवढं करा बरोबर, मायच्यान सांगतो, पहिल्या पंधरा ते वीस दिवसात तुमच्या अभ्यासात झालेला बदल तुम्हाला दिसून येईल. मी सांगतो ते करा फक्त. त्याच्यानंतर नववा मुद्दा बघा, रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर चार महिन्यात पोलीस भरतीचा सेल्फ स्टडीने अभ्यास संपूर्ण पूर्ण होतो. एक गोष्ट लक्षात घ्या, क्लासेसवरती कोणीच भरती होत नाही. भरती व्हायचं असेल तुम्हाला स्वतः स्टडी करावी लागेल, सेल्फ स्टडी करावी लागेल, स्वतः अभ्यास करावा लागेल आणि स्वतः अभ्यास करत असताना गाढव मेहनत घेऊन चालणार नाही पराव. जर गाढव मेहनत घेत राहिला तुम्ही तर परवा एक एक दोन दोन मार्कांना तुमचा रिझल्ट चालला जातो, मग बसतात बोंबलत तुम्ही. त्यासाठी स्मार्ट स्टडी करा, मी सांगतो त्या पद्धतीने करा, तुम्हाला याचा फायदा होईल. मी सांगतो ते करत चला, तुमचा स्कोअर वाढेल शंभर टक्के सांगतो, गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला. एक गोष्ट लक्षात राहू द्या पोरा हो, तुम्ही किती वाचायला महत्व नाही रे, काय वाचायला फार महत्व आहे. पेपरच्या शेवटच्या दिवसात पुढं पेपर पंधरा दिवस राहिल्याच्या नंतर तुम्ही काय केलं पाहिजे हे सुद्धा तुम्हाला या टास्कमध्ये सांगण्यात येईल. आणि रोजच्या रोज तर टास्क तुम्हाला हा देण्यात येणारच आहे, पण पेपरच्या पूर्वी माणसाने काय केलं पाहिजे, ज्यावेळेस पोरं बघा भांबवून जातात, काय करावं काय करावं समजत नाही, त्यावेळेस त्यांनी काय केलं पाहिजे ते सुद्धा या टास्कमध्ये तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दहावा मुद्दा बघा, एक सप्टेंबर पासून टास्क देण्यासाठी चालू होणार आहे. एक सप्टेंबर पासून टास्क देण्यासाठी चालू होणार आहे पोराहो, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. ते प्रवेश कसा घ्यायचा काय घ्यायचा सगळं काय सांगतो तुम्हाला, कंटिन्यू बघत राहा. शेवटी एवढं सांगेन पोराहो, चार महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, तुमचा रिझल्ट आज शंभर टक्के येणार आहे. आतापर्यंत डाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांवरती विश्वास केला असेल तुम्ही, एकदा माझ्यावर विश्वास करून बघा, मी सांगतो ते करा. नाही जर स्कोर वाढला तर मग मला बोला, कितीही स्कोर येऊ द्या, सध्या तुमचा कितीही स्कोर असू द्या, मी सांगतो ते करत गेला तर शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो दादा हो की मी सांगतो ते करा, तुमचा शंभर टक्के स्कोर वाढेल. येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही तुमच्या बापाचं नाव तुमच्या छाताडावरती लावसाल, एवढी तुम्हाला मी गॅरंटी देतो. बारावा मुद्दा बघा, ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी टास्क जॉईन केला होता त्या विद्यार्थ्यांची तुम्ही जे काही विद्यार्थी भरती सुद्धा झाले ते त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकताय. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्येही देतो आणि व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा पिन करतो. मी स्वतः सांगत नाही परवा, जून दोन हजार तेवीस पासून हा उपक्रम मी तुमच्यासाठी चालू केला आहे. जवळपास याच्या पंधरा सोळा बॅच कंप्लीट झाले असेल, या वर्षीची दहावी बॅच आहे. तुम्ही सांगतो त्या पद्धतीने करा, मी सांगतो त्या पद्धतीने करा, ते तुम्ही जर करत गेला मी सांगतो त्या पद्धतीने पराव तर तुम्हाला सांगतो शंभर टक्के तुम्ही इथे यशस्वी होणार आहे. मी स्वतः सांगत नाहीये, जे विद्यार्थी भरती झाले त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही टेलिग्राम चॅनलला बघू शकता. ठीक आहे. बारावा मुद्दा बघा की बारावा बघितला तर तेरावा मुद्दा बघा. शेवटी एवढं सांगतो बरोबर, पंधरा हजार प्लस पदांची भरती आहे, एक दोन हजार पद नाही, डायरेक्ट किती पद आहे, पंधरा हजार प्लस आहे. मी तुम्हाला सांगतो साडे पंधरा हजाराच्या पुढे जाहिरात येणार येणार आहे, जवळपास सोळा साडे सोळा हजार पदापर्यंत ही जाहिरात जाऊ शकते. तर त्याच्यामुळे मी सांगतो ते करत चला, संधीचं सोनं करा, टास्क जॉईन करा आणि स्मार्ट स्टडी करा, गाढव मेहनत घेऊ नका. शेवटचे दिवस आहे, आपल्याकडे जवळपास चार महिने उरले, तेवढी गोष्ट लक्षात ठेवा. मैदानी चाचणी याच्यात तुमची वाजणार सगळंच काय वाजणार आहे, लेखीसाठी तर चारच महिने आहे तुमच्याकडे. मी सांगतो ते करत चालायचं, रोज आठ घंटे अभ्यास करायचा, सुट्टी घ्यायची नाही, संन्यास घेऊन टाका चार महिने. मी सांगतो ते करा.
तुम्ही शंभर टक्के यशस्वी होणार, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता त्याच्यानंतर बघा, याचा प्रवेश घेण्यासाठीचा अंतिम दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस आहे. तर तुम्ही म्हणजे याचा अर्थ मी काय एक सप्टेंबरपासून त्याला टास्क देण्यासाठी चालू करणार आहे. आता हा टास्क जर का तुम्हाला जॉईन करायचा असेल तर याची रेग्युलर फीस परवा आपण सातशे नव्याण्णव ठेवली आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी याची फीस फक्त चारशे नव्याण्णव आहे. गुगल पे, फोनपे, पेटीएमला चारशे नव्याण्णव रुपये या नंबरवरती पाठवून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या. ताबडतोब मित्रांनो तुम्हाला एका ग्रुपमध्ये जॉईन करण्यात येईल आणि बुक लिस्ट देण्यात येईल. एक सप्टेंबरपासून तुम्हाला टास्क क्रमांक एक म्हणजे एकतीस ऑगस्टला रात्री नऊ वाजता तुम्हाला टास्क क्रमांक एक भेटेल, तो एक सप्टेंबरला करण्यासाठी. तर परवा बघा, रेग्युलर तुम्हाला असा टास्क भेटत जाईल एक सप्टेंबरपासून. आता जे विद्यार्थी हा व्हिडिओ लेट बघत असेल, समजा सात आठ नऊ दहा ऑगस्टपर्यंत जर का व्हिडिओ बघत असेल तर त्यांच्यासाठी इथे हा टास्क तुम्ही जॉईन करू शकताय. तुम्हाला झालेले टास्क इथे मित्रांनो पाठवून देण्यात येईल. पण जर का एक सप्टेंबरच्या अगोदर हा व्हिडिओ हाती लागला तर लगेच ताबडतोब प्रवेश घेऊन टाका, कारण एक सप्टेंबरच्या अगोदर हाती व्हिडिओ लागला तर एकतीस ऑगस्टला जो काय रात्री मी टास्क क्रमांक एक देणार आहे तो तुम्ही एक सप्टेंबरपासून करसाल. आणि जर लेट लागला अनवधानाने व्हिडिओ जर का लेट हाती लागला तर सात आठ नऊ दहा ऑगस्टपर्यंत तुम्ही आपलं सप्टेंबरपर्यंत जास्तीत जास्त हा मित्रांनो टास्क तुम्ही जॉईन करू शकताय. सात आठ नऊ दहा सप्टेंबरपर्यंत, ठीक आहे, दहा सप्टेंबरपर्यंत जॉईन करू शकताय. झालेले टास्क तुम्हाला पाठवून देण्यात येतील, ठीक आहे. आता मी तुम्हाला याचा डेमो दाखवतो पोरा हो की कशा पद्धतीने डेमो असणार आहे, कशा पद्धतीने मी तुम्हाला अभ्यास देणार आहे. चला आपण डेमो बघूया. ह्या पोरांनी दिलेल्या प्रतिक्रिया तुम्ही बघू शकताय, त्या प्रतिक्रिया मी तुम्हाला वाचून दाखवत नाही, आता सरळ सरळ तुम्हाला डेमो दाखवतो, ठीक आहे. आता बघा बरं, master plan task task demo. तर बघा बरं, आता पोलीस भरतीचा विचार करायला गेला तर पोलीस भरतीला आपल्याला चार विषय आहे बरं. चार कोणकोणते विषय आहे? मराठी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, सामान्य ज्ञान आहे, चालू घडामोडी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्या. याच्या पलीकडे आपल्या पोलीस भरतीला काही नसतं परवा, नव्वद मिनिटाचा वेळ असतो, शंभर मार्काचा पेपर असतो, तुमच्या आयुष्याचा खेळ असतो. याच्या पलीकडे पोलीस भरतीला काही नाही लेखी परीक्षेसाठी. याच्यामध्ये बघा मी तुम्हाला टास्क देणार आहे, टास्क क्रमांक एक आहे. तर परवा बघा टास्क क्रमांक एक आहे, त्याचा पहिल्या दिवशी मी तुम्हाला गणिताचा अभ्यास देणार. मी तुम्हाला सांगणार गणिताचं की संख्या आणि संख्यांचे प्रकार बघा किती प्रकार आहे ते पहा. आठ दिवस चालेल आपलं प्रकरण. आता काहीच्या डोक्यावरून पाणी गेलं असेल, बुवा मास्तर हे नेमकं काय सांगू राहिला तुम्ही की संख्या आणि संख्यांचे प्रकार पहा, फक्त किती प्रकार आहे पहा आणि ते आठ दिवस चालेल आपलं प्रकरण. तर परवा याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, गणिताचा अभ्यास पहिल्या दिवशी मी तुम्हाला सांगले सांगितलं की संख्या आणि संख्याचे प्रकार बघा, त्याच्यामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते आणि त्या प्रकारच्या व्याख्या आपल्याला बघायच्या. याच्यामध्ये मग समसंख्या, विषमसंख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, याच्यामध्ये मूळ संख्या, चौरस संख्या, या संख्या कशा ओळखल्या जातात, त्यांची व्याख्या काय, एवढंच आपल्याला पहिल्या दिवशी बघायचं आहे दादा हो. पण बघत असताना अशा पद्धतीने बघा की परत ते तुमचं चुकता कामा नये. झोपेतून जरी उठून विचारलं तुला बाबा की एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहे, पंचवीस आहे, तुला माहिती आहे, पण तो त्या पंचवीस संख्या कोणत्या आहे ते सुद्धा तुला सांगता आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला गणिताचा एवढाच अभ्यास करायचा आहे. काय करायचं रे की संख्या आणि संख्येच्या प्रकारामधील किती प्रकार आहे संख्याचे ते बघायचे आणि कुठली संख्या कशी ओळखली जाते ते तुम्हाला बघायचं आहे. आता याच्यामध्ये एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहे, तर फास्ट तुम्हाला सांगता आल्या पाहिजे की दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा तेवीस एकोणतीस एकतीस सदोतीस एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. परवा एका दमामध्ये मी पंचवीस मूळ संख्या म्हटलो, कारण का मी तेवढी घासली आहे. मी जेवढं सांगतो तेवढं करा, गाढव मेहनत करू नका. पहिल्या दिवशी गणिताचं जेवढं सांगितलं तेवढंच करायचं. संख्या आणि संख्येचे प्रकार त्या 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 त्याच्यामध्ये कुठली संख्या कशी ओळखली जाते आणि त्यांच्या व्याख्या, एवढं तुम्हाला पहिल्या दिवशी संख्या आणि संख्येच्या प्रकारामधील म्हणजे गणिताचं एवढंच बघायचं आहे पहिल्या दिवशी. आता काही विद्यार्थी आपले बैलबुद्धी असतात, त्यांच्या ध्यानात राहत नाही. मग ध्यानात नाही राहत तर त्यासाठी सुद्धा आपल्याकडे इलाज आहे. परवा कुठलीही गोष्ट एकवीस वेळेस केली दादा हो, तर शास्त्र सांगताय, मी स्वतः सांगत नाही, विज्ञान सांगताय की कुठलीही गोष्ट एकवीस वेळेस केली तर तुम्ही ती आयुष्यातून कधी विसरू शकत नाही. मग ती गोष्ट एकवीस वेळेस करायची. मी तुम्हाला काय सांगितलं पहिल्या दिवशी गणिताचं की संख्या आणि संख्येच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते एवढं तुम्हाला बघायचं आहे, तर एवढंच बघा. याच्यामध्ये मग एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या, तर येड्यासारख्या एक ते शंभर पर्यंतच्या पंचवीस मूळ संख्या म्हण ना एकवीस वेळेस, दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा तेवीस एकोणतीस एकतीस सदोतीस असं म्हणत राहायचं. किती वेळेस? एकवीस वेळेस. ते तू ह्या ध्यानातूनच जाणार नाही. तो नवरा बायको गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सगळं काही विसरून जासाल, पण ते तुम्ही जे सांगितलं का, ते जे काही एकवीस वेळेस केलं का जी गोष्ट, ती गोष्ट तुमच्या कधी आयुष्यातून लक्षात जाऊ शकत नाही. पहिल्या दिवशी गणिताचा एवढाच अभ्यास करायचा, पलीकडे काय नाही झाला तुमचा पहिल्या दिवशी गणिताचा टास्क. त्याच्यानंतर पहिल्या दिवसाचा तुमचा बुद्धिमत्तेचा टास्क तुम्हाला देणार. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार दादा हो, वर्णमालेवरील पंचवीस प्रश्न सोडवा. दिवस पहिला आहे ते तुम्ही म्हणसाल मास्तर आम्ही फक्त वर्णमालेवरील पंचवीसच प्रश्न सोडवायचे का पहिल्या दिवशी बुद्धिमत्तेचे? तर हो, तेवढंच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. झाला तुमचा बुद्धिमत्तेचा पहिल्या दिवसाचा टास्क. पहिल्या दिवशी एवढाच अभ्यास करायचा बुद्धिमत्तेचा. त्याच्यानंतर मराठी व्याकरण हा विषय, हा विषय म्हणजे आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय पाहू, याच्यात पैकीच्या पैकी मार्क घेता येतात. गणित बुद्धिमत्ता सुद्धा आपल्या बापाची प्रॉपर्टी आहे, लक्षात राहू द्या. त्याच्यामध्ये सुद्धा पैकीच्या पैकी मार्क घेतात पोरं आणि घेता येतात, फक्त त्यासाठी स्मार्ट स्टडी पाहिजे, गाढव मेहनत नाही पाहिजे. ठीक आहे. आता मराठी व्याकरण हा विषय आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार मराठी भाषेचा उगम व व्याकरण विषय बघा. दिवस पहिला आहे, पहिलंच चॅप्टर आहे मराठी भाषेचा उगम व व्याकरण, दिवस पहिला आहे, पहिलंच चॅप्टर आहे हे मराठीचं. याच्यामध्ये मी तुम्हाला तीन मुद्दे अभ्यासाला देणार दादा हो. मी सांगणार तुम्हाला की मराठी भाषा उत्पत्ती विषय बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा. तुम्ही म्हणसाल की सर पहिल्या दिवशी आम्ही मराठी व्याकरणाचे एवढे तीनच मुद्दे अभ्यासायचे का, याच्या पलीकडे आम्ही काही नाही अभ्यासायचं का? तर हो मित्रा, याच्या पलीकडे आपल्याला काही अभ्यासायचं नाहीये, एवढे तीनच मुद्दे आपल्याला अभ्यासायचे आहे. आता काही पोरं मला बोलतील की मास्तर हे तीन मुद्दे मी लय झालं पंधरा मिनिटात खतम करू शकतोय. मलाही माहिती आहे, तू जर का वेटिंगला राहिला असेल, दोन चार वर्षापासून अभ्यास करत असेल तर पंधरा मिनिटात हे तिन्ही मुद्दे तू जिकडं तिकडं करून टाकशील. पण मी हे तीन मुद्दे करत असताना आपल्याला असे करायचे दादा की ते आयुष्यात कधी विसरले नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे तीन मुद्दे करायचे आहे मराठी व्याकरणाचे. पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचा एवढा टास्क दिला ना मी तुम्हाला, तेवढाच तो पूर्ण करायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या पोरांच्या ध्यानात राहत नाही, बैलबुद्धी आहे, काय करावं काय सुचत नाही, मास्तर वाचतो पुढचं पाठ मागचं सरसपाट होत आहे, काय करावं काय समजत नाही, त्यासाठी माझ्याकडे इलाज आहे दादा, जादू आहे. जादू अशी आहे की या तीन मुद्द्याला तुला एकवीस वेळेस करायचं. पहिल्या दिवशी मी तुला हे तीनच मुद्दे सांगितले दादा, याच्या पलीकडे मी तुला काय करू नको म्हटलंय, एवढे तीनच मुद्दे करायचे आपल्याला. तीन मुद्दे असे करा की जिंदगीत ते कधी विसरले नाही पाहिजे. डायरेक्ट एकवीस वेळेस हे तीन मुद्दे रपाटा मारायचा, म्हणतच राहायचं, वाचत राहायचं, काही ध्यान ध्यानात राहिलं नाही तो पहिल्यांदा वाचलं ध्यानात राहणार नाही, दुसऱ्यांदा वाचलं ध्यानात राहणार नाही, पण तू ज्यावेळेस एकवीस वेळेस वाचतील तो या सगळं पाठ होऊन जाईल. एवढे तीन मुद्दे पहिल्या दिवशी करा. झाला मराठी व्याकरणाचा पहिल्या दिवसाचा टास्क. त्याच्यानंतर बघा सामान्य ज्ञान हा विषय आहे. हा विषय म्हणजे पोरं बघा खोंदा पाड आणि निकला चिव्वा, पण हे पण मी तुमच्याकडून करून घेणार आहे दादा हो, कारण हे जर करून नाही घेतलं तर तुम्ही मेरिटमध्ये बसणार नाही. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार पहिल्या दिवशी सामान्य ज्ञानचं की राज्य आणि राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या बघा. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार राज्य राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या बघायचे सांगणार. मग तुम्ही म्हणणार मास्तर मला की पहिल्या दिवशी सामान्य ज्ञानचा आम्ही फक्त राज्य आणि राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या एवढंच बघायचं का, याच्या पलीकडे आम्ही काही नाही बघायचं का? तर हा मित्र, याच्या पलीकडे आपल्याला काही नाही बघायचं. पण बघत असताना अशा पद्धतीने बघायचं की ते कधी विसरता कामा नये. तुम्हाला झोपेतून जरी उठून विचारलं की दादा गुजरातची राजधानी काय, गांधीनगर, तू पटकन सांगितली पाहिजे. राजस्थानची विचारली तर जयपूर सांगितली पाहिजे. एखादा बैलबुद्धी पोरगा असेल त्याच्या लक्षात राहत नसेल तर तुला मी सांगितलं ना रे, आपल्याकडे जादू आहे, ती जादू कोणती आहे की कुठलीही गोष्ट एकवीस वेळेस करायची. एकवीस वेळेस करत असताना पोरा हो, एकवीस वेळेस करत असताना तुला जर लय ध्यानात राहत नसेल तर एकवीस वेळेस ती लिहून पण काढ, तुझ्या ध्यानात राहून जाईल. पहिल्या दिवशी तुला सामान्य ज्ञानाचं एवढं सांगितलं एवढंच करा, याच्या पलीकडे काही करू नका. जर ध्यानात राहत नसेल ना एखाद्या राज्य, बाबा राजस्थान राज्य त्याची राजधानी ध्यानात राहत नाही, राजस्थानची राजधानी जयपूर आहे म्हणत राहायचं, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर. आपल्याला एकवीस वेळेस म्हणायचं आहे. जर का तुमच्या ध्यानात राहत नसेल तर पहिल्या दिवशी झालं सामान्यांचं जेवढं सांगितलं तेवढं करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. पहिल्या दिवशी झाला सामान्यांचा तुमचा टास्क. अति महत्वाचं परवा दोन हजार सोळा पासून मी तुमच्याकडून प्रश्नपत्रिका वाचून घेतोय, दोन हजार सोळा पासून मी तुमच्याकडून प्रश्नपत्रिका वाचून घेतोय. तर याच्यामध्ये बघा मी तुम्हाला सांगतोय अति महत्त्वाचं आहे की पी वाय क्यू सगळ्यात मोठा पोलीस भरतीमधला फॅक्टर आहे, ज्याला पी वाय क्यू समजला तो भरती झाला, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. मी तुम्हाला सांगणार पी वाय क्यू दोन हजार अठराच्या तीन प्रश्नपत्रिका वाचा, त्यामधील फक्त जी के आणि मराठी व्याकरण वाचा. आता याच्यामध्ये एक प्रश्नपत्रिका मी तुम्हाला दोनदा वाचायची सांगतो. तर परवा दोन हजार सोळा पासून मी इथे प्रश्नपत्रिका तुमच्याकडून वाचून घेतो, कंटिन्यू चार प्रश्नपत्रिका मी तुम्हाला वाचायला देत असतो, कारण इथे चुकून तीन टाईप झालं. रोजच्या चार प्रश्नपत्रिका वाचायला सांगतो, जी के आणि मराठी व्याकरण वाचायला सांगतो, फक्त त्याच्यामधलं गणित बुद्धिमत्ता नाही सोडायला सांगत, कारण गणित बुद्धिमत्ता सोडायला गेला तर एक प्रश्नपत्रिका सोडायला दीड घंटा लागेल तुम्हाला. त्याच्यामुळे फक्त जी के आणि मराठी व्याकरण तुम्हाला याच्यामध्ये मी वाचायचं सांगत असतो. तर परवा अशा पद्धतीने मी तुम्हाला टास्क देणार आहे, एक प्रश्नपत्रिका दोनदा वाचायला सांगतो. अशा पद्धतीने तुमचा पहिल्या दिवसाचा अभ्यास आहे, एवढं तुम्हाला पहिल्या दिवशी करायचं आहे. असं एक एक दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा सात सात आठ आठ नऊ नऊ दहा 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 दिवस म्हणजे एकशे वीस दिवस मी सांगतो त्या पद्धतीने शेवटचा अभ्यास करा. नक्की तुमच्या बापाचं नाव येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या छाताडाला लागेल. मी स्वतः सांगत नाही, त्या पोरांच्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा बघू शकताय. ठीक आहे, आता परत एकदा सांगतो, याची लास्ट डेट प्रवेश घ्यायची एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जर का तुम्ही मित्रांनो जर का तुम्ही हा व्हिडिओ लेट बघत असाल, लेट म्हणजे किती सात आठ नऊ दहा सप्टेंबरपर्यंत जर का बघत असाल तर तुम्ही तरीही प्रवेश घेऊ शकताय. झालेले टास्क तुम्हाला पाठवून देण्यात येईल, बुक लिस्ट देण्यात येईल आणि ग्रुपमध्ये सुद्धा ॲड करण्यात येईल. पण एकतीस ऑगस्टच्या आत जर का व्हिडिओ बघत असाल दादा हो, तर लवकर प्रवेश घेऊन टाका, कारण मी एकतीस ऑगस्टला रात्री टास्क क्रमांक एक देणार आहे, तो तुम्हाला एक सप्टेंबरला करायचा राहतो. आणि एकतीस ऑगस्टच्या आतमध्ये जर बघत असाल तर कशामुळे करा म्हणतो, कारण मी तुम्हाला बुक लिस्टसुद्धा देणार आहे. तर एकतीस ऑगस्टच्या आत जॉईन केलं तर तुम्हाला बुक लिस्ट म्हणजे बुक वगैरे घ्यायला टाईम लागेल, म्हणून एक सप्टेंबरपासून तुम्ही रेग्युलर चालू करू शकता. आज उद्या प्रवेश घेतला तर बुक लिस्ट देण्यात येईल, ती बुक तुम्ही घेऊन ठेवसान तोपर्यंत, आणि एक सप्टेंबरपासून तुम्हाला टास्कसुद्धा करू शकताय. परत एकदा जाता जाता सांगतो, याची रेग्युलर फीस परवा मी सातशे नव्याण्णव ठेवली होती, पण हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर फक्त चारशे नव्याण्णव तुमच्यासाठी याची फीस राहणार आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला टाकून द्या, स्क्रीनशॉट याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या, ग्रुपमध्ये ॲड करून टाकतो आणि तुम्हाला बुक लिस्टसुद्धा देतो. सगळा नियोजन पद्धतीने अभ्यास करा, गाढव मेहनत घेऊ नका, मी सांगतो त्या पद्धतीने करा, नक्की तुमचा स्कोअर वाढेल. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.